नमस्कार, मी मच्छिंद्र आगिवले.
नमस्कार, मी सिद्धार्थ सांबरे.
मागील जवळपास पंधरा वर्षांपासून आम्ही एक पत्रकारिता क्षेत्रामध्ये, वृत्तपत्रांमध्ये, आम्ही नामांकित वृत्तपत्रांमध्ये आम्ही पत्रकारिता करतोय. मी सिद्धार्थ आणि माझ्यासोबत सचिन देखील आहे, जो तुम्हाला आता व्हिडिओवर दिसत नाही पण तो येत्या काळामध्ये दिसेल. शहरामध्ये ज्या नगरपंचायतीच्या निवडणुका आता होऊ घातलेल्या आहेत, दोन तारखेला येथील निवडणुका आहेत. येथील सतरा प्रभागामध्ये आणि एक नगर नगराध्यक्ष पदासाठी आता निवडणुका होत आहेत. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खरं म्हणजे या वाडा शहराची जी परिस्थिती आहे, या वाडा शहरातील सामान्य लोकांना जो त्रास सहन करावा लागतो, असुविधांचा जो सामना करावा लागतो, खरं तर याचा एक उहापोह करण्याचा हा प्रयत्न आहे. आणि सगळ्या बाजूने आता प्रचाराची मोठी रणधुमाळी सुरू आहे, परंतु यामध्ये जी येथील मुख्य परिस्थिती आहे ही लोकांना माहिती होणं खूप गरजेचं आहे. आम्ही पत्रकारितेच्या म्हणजे वृत्तपत्रांच्या माध्यमातून आम्ही हे लिहितच आलोय आजपर्यंत, मागील पंधरा वर्षांपासून जवळपास आम्ही हे लिहितोय. परंतु आज व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या समोर येण्याचं कारण असं की वृत्तपत्रांमध्ये काही मर्यादा असतात आणि त्या पलीकडे जाऊन आम्ही पंधरा वर्षांमध्ये आजपर्यंत जो वाडा आम्ही अनुभवलेला आहे, या वाड्याचा जो कारभार आम्ही अनुभवलाय, येथील अधिकाऱ्यांची जी जी दंडेलशाही आम्ही अनुभवले, लोकांचा जो आक्रोश आम्ही अनुभवलाय, तो आम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मांडायचा आहे. सिद्धार्थ, तू देखील इथे अनेक वर्षांपासून पत्रकारितेमध्ये, आता तू अगदी एक नामांकित वृत्तपत्रामध्ये तू काम करतोयस, तुला येथील वाड्याचा जो अनुभव आहे तू काय सांगशील लोकांना या व्हिडिओच्या माध्यमातून?
नक्कीच वाढ प्रत्येक भागाचा विकास होणं, शहराचा विकास होणं आणि त्यासोबतच आपल्या माणसाचा सुद्धा विकास होणं खूप गरजेचं आहे. आपण जर पाहिलं तर प्रत्येकामध्ये काही ना काही मूलभूत म्हणजे भागामध्ये शहरामध्ये मूलभूत समस्या असतात आणि लोकप्रतिनिधी म्हणून किंवा जे सत्ताधारी म्हणून आहेत आणि प्रशासन यांनी त्या समस्या ज्या आहेत त्यांना सोडवण्यासाठी कटिबद्ध असणं गरजेचं आहे.
हो. हम्म. हम्म. बरोबर.
मात्र अनेक वर्षांपासून ज्या समस्या माणसाला ज्या जाणवतात त्याच्यामध्ये पाण्याची समस्या आपण असू शकतो, कचऱ्याची आहे, वाहतूक कोंडी आहे, मुख्य रस्त्यांवर मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमण झालेलं आहे किंवा पार्किंगची सुविधा नाही आहे, मोठ गंभीर झालेलं आहे.
हम्म. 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 हो. गंभीर आहे एकदम ती. हो.
गटारींची आपण जर आपण अवस्था बघितली तर अपूर्ण गटारी आहेत, कॉन्क्रिटीकरणाचे जे रस्ते करण्यात आलेले आहेत ते त्यांना तर अक्षरशः तडा गेलेले आपण पाहू शकतो.
बापरे, काय अवस्था आहे गटारींची. हो. बापरे. <laughs> आणि तू तुला एक एक समजतं की हे जे जे आतापर्यंत ह्या राजकारणी लोकांचे जे अजेंडे आपण बघतोय, ह्या सगळ्या अजेंड्यामध्ये हे सगळे जे घोषित करतायत की आम्ही इतक्या कोटींचा विकास केला, तितक्या कोटींचा विकास केला, आम्ही इतके कोटी आणले, हो अगदीच आणले या सगळ्यांनी. पण मला असं वाटतंय की मी जेव्हा वाडा शहर, वाड्याचा ग्रामीण परिसर मोठा आहे तो आपण फिरलो नगरपंचायतचा, तर आपल्या असं लक्षात येतं की यांनी फक्त कॉन्क्रीटचा विकास केलाय. तुला वाटतं असं की फक्त या शहरामध्ये कॉन्क्रीटचा विकास झाला?
नक्कीच बघा, दोन हजार सतरा साली जेव्हा ग्रामपंचायतीतून नगरपंचायत उदयास आली आणि त्यावेळेस जवळपास सतरा नगरसेवक निवडून आले, सोबतच डायरेक्ट थेट नगराध्यक्ष देखील आले आणि त्यावेळेस शिवसेनेची सत्ता स्थापित झाली.
हम्म. हो हो हम्म. हो बरोबर.
त्यावेळेस शिवसेनेचे सहा होते नगरसेवक, सोबतच भाजपचे सहा होते, राष्ट्रवादी काँग्रेस चा एक होत, राष्ट्रवादी काँग्रेस नाही राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन एक, एक होते आणि काँग्रेस आणि बहुजन विकास आघाडीचे दोन होते,
हम्म. हम्म. हो. काँग्रेसचे दोन होते, राष्ट्रवादीचा एक होता. हा एक होता, बरोबर. आणि एक एक राम भाऊ जाधव तो त्यांचा एक एक सीट होती.
त्यांचं एक होती.
हम्म.
तर नक्की सतरा जेव्हा आले त्यानंतर नगराध्यक्ष म्हणून गीतांजली कोलेकर शिवसेनेतून नगराध्यक्ष झाल्या, पहिल्या महिला महिला म्हणून त्यांना मान मिळाला.
सतरा होते. हम्म. हो हो खरी गोष्ट आहे.
आणि खरं तर ह्या पाच वर्षाचा कालावधी त्यांना हातात होता, परंतु जर आपण जर पाहिलं तर सत्ताधारी म्हणून ते त्यांचं काम करत असताना विरोधकाची भूमिका म्हणून जे भाजप पक्ष जो आहे त्यांनी निभावणं गरजेची होती.
हम्म. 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 हो बरोबर आहे. मला वाटतं सगळ्यात मोठी भूमिका किंबहुना सत्ताधारीपेक्षा पण मोठी भूमिका ही विरोधी पक्षाची असते. पण नगरपंचायतीची परिस्थिती आपण बघितली तर इथं विरोधी पक्षच नव्हता, सगळ्यांनी हातात हात घेऊन कारभार केला आणि त्याचा परिणाम जो आपण बघतोय की आज शहराची आपण मगाशी जो पाढा वाचला या सगळ्या समस्यांचा, या समस्यांचा पाढा खूप मोठा आहे खरं तर. आणि ज्या खूप बेसिक गोष्टी आहेत म्हणजे इथली जी कचऱ्याची जागोजागी आहे किंवा ज्या गटारींची अवस्था आहे किंवा जी पाणी आपल्याला गढूळ प्यायला लागतंय, पावसाळ्यामध्ये चहा पितो असं आपल्याला वाटतंय, काय परिस्थिती आहे. ज्या नगरपंचायतीचा शंभर कोटीहून जास्त आपण निधी खर्च केला असं जे बोललं जातंय त्या नगरपंचायतीत आज पण लोकांना गढूळ पाणी प्यायला लागतं.
मधल्या काळामध्ये आता म्हणजे एक दोन दिवसापूर्वी प्रचाराच्या निमित्ताने उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आले होते आणि त्यांनी देखील या वाडा नगरपंचायतीसाठी मोठा भक्कम निधी म्हणजे दीडशे ते पावणे दोनशे कोटीचा निधी दिला असल्याचं सांगितलं.
हम्म. हम्म. हो हम्म. हो बरोबर.
जसं मगाशी तुम्ही सांगितलं की कॉन्क्रिटीकरणाचाच विकास झालाय का, तर मी म्हणतो कॉन्क्रिटीकरणाचा नुसता विकास नाही झालेला, तर इथे ठेकेदारांचा विकास झालेला आहे.
बरं, खरी गोष्ट आहे, ही तर सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे याच्यामध्ये.
आज जर आपण पाहिलं तर जिथे कॉन्क्रिटीकरणाचे रस्ते झालेले आहेत तिथल्या अक्षरशः रस्त्यांना तडा गेलेले दिसतात, भेगा दिलेले दिसतात.
हो हो
त्याचबरोबर काही ठिकाणी अनावश्यक ज्या संरक्षण भिंती उभारण्यात आलेल्या आहेत.
हम्म. बरोबर
आज तुम्ही गटारींची अवस्था जर बघितली तर ते गटारी बांधण्यात आलेल्या आहेत काही ठिकाणी, पण त्याच्यात झाकणच नाहीयेत, अपूर्णही अवस्थेत गटारी आहेत, तुंबल्या जातात गटारी आणि लोकांना पावसाळ्यामध्ये याचा प्रचंड त्रास सहन करावा लागते.
बरोबर, खरी गोष्ट. हो शंभर टक्के. रस्त्यावर पाणी गुडघा गुडघा पाण्यातून मुलं प्रवास करतात आजही वाडा शहरांमधून. तर एकंदर ही सगळी परिस्थिती जर आपण बघितली या ही या पुढे आपण एका व्हिडिओचं सत्र आपण सुरू करणार आहोत सतत, आणि या सत्रामध्ये आपण ज्या समस्यांचा जो आपण जो पाढा वाचला या सविस्तर समस्या आपण इथे मांडणार आहोत. या नगरपंचायतमध्ये आत्ता जे सर्व जे उमेदवार उभे आहेत यांचं पक्षीय बलाबल कसं आहे, येथील जे जातीचं किंवा लोकसंख्येचं समीकरण कसं आहे, प्रचाराचे मुद्दे काय असतील किंवा येथील समस्या तर महत्वाच्या आहेत ज्या आपण प्रत्येक वॉर्डमध्ये जाऊन प्रत्येक समस्येच्या जागेवर जाऊन आपण त्या समस्या मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. लोकांना पुराव्यासह आपण हे सगळं येत्या व्हिडिओमध्ये आपण देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण पंधरा वर्ष जे आपण इथे अनुभवलंय ते आपण लोकांसमोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत, जेणेकरून लोकांना एक चांगला भक्कम चांगलं प्रशासन येथे निवडताना मदत होईल, हीच आपण अपेक्षा या व्हिडिओच्या माध्यमातून करतोय. धन्यवाद सिद्धार्थ.
धन्यवाद चित्र. खूप छान पद्धतीनं आता हा आम्ही प्रयोग आपल्या समोर घेऊन येत आहोत, नवीन रंगात, नवीन रूपात, आणि नक्कीच तुम्ही सगळ्यांनी या आमचं स्वागत करावं, त्याला भरभरून शुभेच्छा द्याव्यात आणि लाईक करावं, सबस्क्राईब करावं आणि शेअर देखील करावं.
हो नक्की, धन्यवाद.
धन्यवाद.